लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत उमेदवारांकडून लाखो रुपये खर्च करण्यात येत असतात. मात्र निवडणूक विभागाला दिलेल्या खर्चाच्या तपशिलात खर्च कमी दाखवला जातो. उमेदवारांनी केलेला प्रत्यक्ष खर्च आणि विवरणपत्रात दाखवलेला खर्च यामध्ये तफावत आढळल्यामुळं निवडणूक खर्च निरीक्षकांनी जिल्ह्यातील 5 उमेदवारांना नोटीस बजावल्यात. ज्या उमेदवारांनी निवडणूक विभागाला खर्चाचा तपशील सादर केलेला नाही त्यांना सुद्धा नोटीस बजावण्यात आल्यात.
लोकसभेच्या उमेदवारांना 70 लाख रुपयांपर्यंत खर्च करण्याची मर्यादा आहे. त्यानुसार निवडणुकीसाठी होणारा दैनंदिन खर्चाचा तपशील खर्च निरीक्षकांकडे देणं बंधनकारक आहे. सोमवारी दुसऱ्या टप्प्यात जिल्ह्यातील लोकसभा उमेदवारांच्या खर्चाचा तपशील खर्च निरीक्षकांनी तपासला. यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आली आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार महाडिक, महायुतीचे उमेदवार प्राध्यापक मंडलिक, हातकणंगलेतील महाआघाडीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी, महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्यासह अपक्ष उमेदवार संदीप संकपाळ यांच्या निवडणूक खर्चात मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आली आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार महाडिक यांनी दाखल केलेल्या निवडणूक खर्चात सुमारे 28,96,000ची तफावत आढळून आली आहे. तर प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या खर्चात सुमारे 19,81,000ची तफावत आढळून आली आहे. याशिवाय खासदार राजू शेट्टी यांच्या खर्चात 31,26,000 आणि धैर्यशील माने यांच्या खर्चात 31,68,000ची तफावत आढळून आली आहे. अपक्ष उमेदवार संदीप संकपाळ यांच्या निवडणूक खर्चात 21,320 रुपयांची तफावत आढळून आली असून या सर्वांना याबाबत योग्य खुलासा करण्याचे आदेश नोटिसीद्वारे देण्यात आले आहेत. त्याशिवाय अपक्ष उमेदवार परेश भोसले, बाजीराव नाईक आणि दयानंद कांबळे यांनी खर्चाचा तपशीलच दिला नसल्यामुळे त्यांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे.